हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आपल्या स्तुतीज मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू दे, हीच स्वामींचरणी मी नेहमी मनोमन प्रार्थना करत असते. तर आज आपण जो पाहणार आहोत तो खूप गंभीर असा विषय आहे, कारण आत्ता सध्या या गोष्टींचा त्रास प्रत्येकालाच होत आहे, प्रत्येकजण या गोष्टीच्या त्रासातून जात आहे. तर त्यासाठी अनेक जण आपापल्या परीने उपाय करत आहेत, काही फेल होतात उपाय, तरी देखील वाईट गोष्टींचा त्यांच्यावरती अटॅक होतोय. तर या गोष्टींपासून बचाव कसा करता येईल किंवा मी काय करते या गोष्टींसाठी हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित शेवटपर्यंत नीट ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल की काय करायचं आहे आपल्याला. तर आता यासाठी तुम्ही जी गोष्ट आहे ती गोष्ट मी तुम्हाला सांगते की आपल्या स्वतःच्या शरीराचा भाग आहे, त्याच गोष्टीसाठी आज आपण एक उपाय पाहणार आहोत, जेणेकरून आपलं स्वतःचं शरीरच आपल्याला प्रोटेक्ट करेल या निगेटिव्हिटीपासून, या नजरबाधेपासून. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असताल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय, तर व्हिडिओ पाहून आवडला तर नक्की लाईक करा व सोबतचे बेल बटन देखील प्रेस करा आणि सबस्क्राईब आपल्या चॅनलला तुम्ही नक्की करा. अशाच नवनवीन साध्या सोप्या टिप्ससहित आपण इथे चर्चा करत असतो. चला तर बघूया आजचा आपला विषय. तसं म्हणायला गेलं तर मनुष्याच्या ज्या ऊर्जा आहेत त्या संचरित होण्याचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. तो महत्त्वाचा केंद्रबिंदू कोणता, तर नाभी. नाभीद्वारे आपण लहानपणी देखील आपल्या आईच्या उदरामध्ये असताना अन्नग्रहण करण्यासाठी या नाभीचाच आपल्याला वापर करून आपण त्या उदरामध्ये अन्नग्रहण करून आपले जे अवयव आहे ते डेव्हलप करत होतो, बरोबर. तर आता त्याच गोष्टींचा वापर करायचा आहे आपल्याला आपल्या स्वतःचा बचाव करण्याकरिता. खूप जण आहेत ज्यांना अनेक प्रकारचे त्रास होत आहेत. बाहेर जाताना अनेक प्रकारचे लोक निगेटिव्हिटी पसरवतात किंवा अनेक लोक ऑफिसमध्ये देखील, स्टाफमध्ये देखील अनेक भयंकर अशा प्रकारचे त्रास होत आहेत सध्या. मग यापासून बचाव करण्यासाठी जे जळणारे आहेत ते आपल्यावरती जळतच राहू दे, वाईट व्हायब्रेशन आपल्यावर जे सोडणार आहे त्या सोडणाऱ्यांचा असर आपल्यावर बेअसर कसा होईल हेच आज आपण पाहायचं आहे. तर करायचं काय आहे आपल्याला, सगळ्यात पहिलं आंघोळ झाल्यानंतर लगेचच तुम्हाला सरसोचे तेल म्हणजे काय तर मोहरीचे तेल आपल्या नाभीवर लावायचे आहे. एका छोट्याशा बॉटलमध्ये भरून ठेवा तुम्ही बाथरूमच्या जवळ, म्हणजे काय होईल लगेच तुमच्या लक्षात येईल. यामुळे होणार आहे एक गोष्ट की जे सरसोचं तेल आहे ते वाईट दुष्टशक्तींचा प्रभाव तर नष्ट करतेच, पण याशिवाय तुमचा आत्मविश्वास वाढतो, कॉन्फिडन्स लेवल वाढते व कोणताही निर्णय तुम्ही जर घेताय, जर भीती वाटते निर्णय घेताना, नवीन काम करताना खूप म्हणजे अंगामध्ये असं थरथर होतं अंग किंवा काय बोलू काय कळत नाही, तर काय निर्णय घ्यावा, निर्णय चुकला तर, असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांनी हा जो उपाय आहे तो नक्की करा. हा उपाय तुम्ही सलग 41 दिवस करायचा आहे. एक जर तुम्ही उपाय सुरू केलाय तर तो तुम्ही 41 दिवस न चुकता करायचा आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं काय मुहूर्त वगैरे बघण्याची गरज नाहीये. अगदी तुम्ही आज व्हिडिओ ऐकलाय, उद्यापासून तुम्ही लगेचच चालू करू शकता. असा साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर हे जे सरसोचं तेल आहे, मोहरी ही मुळातच कडू असते, त्यामुळे या वाईट दुष्ट शक्त्या ती घालवण्यासाठी एकदम सक्षम आहे. तर यानंतर तुम्ही काय करायचं आहे, हा जो नजरबाधा किंवा वाईट ईर्ष्या, द्वेष, मत्सर एकमेकांविषयी यावरचा एकमेव रामबाण उपाय तुम्हाला आणखी एक मी सांगत आहे, तो देखील तुम्ही करायचा आहे. आता हनुमंताच्या मंदिरामध्ये तुम्ही सगळेजण जाता, कोण मंगळवारी जातं, कोण दर शनिवारी जातं, बरोबर. तर तुम्हाला करायचं काय आहे, यासाठी तुम्ही हनुमंताचे जे शेंदूर आहे, हनुमंताच्या अंगावरती जे शेंदूर चढवलेलं असतं ते सदैव आपल्यासोबत ठेवायचं आहे. आता तुम्ही म्हणताल हे कसं काय ठेवायचं, ते तर चिकट असतं किंवा तेलकट असतं, ओलं असतं, बरोबर. जेव्हा तुम्ही तिथं जाणार आहात मंदिरामध्ये, एका व्हाईट कागदावरती एका पांढऱ्या कागदाचे 4 तुकडे करायचे छोटे छोटे, आणि त्यावरती तुम्ही तिथेच हनुमंताच्या मंदिरात बसून स्वस्तिक काढायचं आहे. तुमच्या बोटाने स्वस्तिक काढायचं तिथे, आणि ते स्वस्तिक काढल्यानंतर ते तुम्ही सोबत घेऊन यायचं आहे. ते सोबत घेऊन येताना तुम्ही मनामध्ये असे व्हायब्रेशन ठेवायचे आहे की साक्षात हनुमंत आता माझ्यासोबत आहेत, असं तुम्ही मनामध्ये ठेवायचं आहे, जे इंटेन्शन आहे ते. आणि त्यानंतर एक झिपलॉक छोट्या छोट्या बॅगा मिळतात बघा छोट्याशा, त्या झिपलॉक बॅगेमध्ये ठेवून ती पुडी तुम्ही कायम आपल्या खिशात ठेवायची आहे. किंवा महिला असतील, लेडीजनी तर पर्समध्ये वगैरे पॉकेटमध्ये ठेवायची आहे, आपल्या लॅपटॉप बॅगमध्ये ठेवू शकता. लॅमिनेशन करून गाडीमध्ये देखील लावायचं आहे. हेच आपल्याला जे स्वस्तिक यंत्र आहे, कोणत्याही मोठमोठ्या गोष्टींची घ्यायची काही गरज नाही आहे पैसे घालून. हा खूप रामबाण उपाय आहे. आणि त्यानंतर मुलांच्या शाळेच्या बॅगेत देखील तुम्ही ठेवायचं आहे हे. आणि दिवसातून एकदा किंवा दोनदा तरी ते बघायचं, जेणेकरून ते व्हायब्रेशन तुम्हाला मिळतील, ती पॉझिटिव्हिटी तुम्हाला मिळेल आणि त्यासोबतच तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्याचा तोड होईल. तर यासाठी तुम्ही हे सगळा उपाय जो मी तुम्हाला सांगितलेला आहे तो करायचा आहे.
आणखीन यासोबतच अनेक जण असे समस्या सांगतात की आम्हाला पैशाचा खूप त्रास आहे किंवा पैशाची चणचण भासते वारंवार. तर यासाठी तुम्ही अंघोळीनंतर रोज गुलाबाचेच अत्तर थोडेसे घ्यायचे, नाभीवर लावायचे. आता अत्तर घेताना थोडी सावधानता बाळगा, थोडं महाग असेल पण ओरिजिनल अत्तर घ्या, ज्यामध्ये आपल्याला भेसळ वगैरे नसणार आहे, तर ते तुम्ही बघायचं आहे. त्यानंतर तुम्ही हे जे नाभीवर लावताय निदान 40 दिवस तुम्ही व्यवस्थित हा उपाय करायचा आहे आणि मग बघा तुम्हाला स्वतःलाच काही ना काही मार्ग सापडायला मदत होते. याशिवाय बरेच जण म्हणतात की मान सन्मान मिळत नाही, जिथं जाईल तिथं लोकं माझी काही ना काहीतरी करून चेष्टा मस्करी उडवतात. काही गोष्टी जर मी पुढं त्यांच्यासोबत मांडल्या चर्चा करताना तर अजिबात कोणी त्या गोष्टीला व्हॅल्यू देत नाही. आणि जिथे जाईल तिथं प्रत्येकजण आपल्याच फेवरमध्ये असावेत, आपल्याला मान सन्मान मिळावा, सगळे लोक आपल्यालाच वाहवा म्हणावे असे कोणाला नाही वाटत. सगळ्यांनाच वाटतं ना असं, सगळ्यांनाच वाटतं की माझी जिथं जाईल तिथं कौतुक व्हावं, माझी वाहवा व्हावी किंवा लोकं माझ्याच फेवरमध्ये असावेत, मी जसे म्हणाल त्यांनी माझ्या होला हो म्हणावं आणि मला रिस्पेक्ट मिळावा. तर यासाठी तुम्ही रोज चंदनाचे अत्तर नाभीवर लावायचं आहे. हा खूप म्हणजे खूप इफेक्टिव्ह उपाय आहे, जे मी सांगते ट्राय आणि टेस्टेड आहेत. तुम्ही करून बघा आणि स्वतः अनुभव जरूर घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.